कारण की ही प्रत्येक स्त्रीला होणारी प्रॉब्लेमच्या रिलेटेड आहे. नंतर जे साईड इफेक्ट असतात ते सुद्धा वाढतात. तर जे छोट्या छोट्या गोष्टीने जर तुमचे मोठे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील, असं जर तुम्ही 1 किंवा 2 दिवस जरी केले तर तुम्हाला लवकर चटकन त्याचा फायदा होईल आणि आपली जी सायकल असते ती डिस्टर्ब होते आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम फेस करावे लागू शकतात. केलं तर तुम्हाला हमखास 100% फायदा होईल. तुम्ही हॅलो नमस्कार, मी विद्या तुमचं स्वागत करते विद्यास फूड कॉर्नर अँड टिप्समध्ये. I hope guys तुम्ही मस्त असाल, असेच राहा. तर गाईज हा आजचा व्हिडिओ स्पेशली आहे स्त्रियांसाठी, कारण ही आजकाल प्रत्येक स्त्रियांची प्रॉब्लेम आहे. मुली असो या स्त्रिया, या सगळ्यांनाही होणारी प्रॉब्लेम आहे आणि या प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊन मी तुमच्याकडे आली आहे. अगदी असं सोपी सरळ सोल्युशन आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही साईड इफेक्ट होणार नाही. जे पण काही चांगलं होईल ते तुमच्यासोबत चांगलंच होणार आहे, तुमच्यात सुधारणाच होणार आहे आणि तुमची प्रॉब्लेम दूर होणार आहे. आजचा व्हिडिओ स्पेशली आपल्या स्त्रियांसाठी, ज्यांना कोणाला अशा प्रकारची प्रॉब्लेम आहे आणि मला असं वाटते की घराघरात अशा प्रकारच्या प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतात, मग त्या मुली असो या स्त्रिया असो. आणि ती प्रॉब्लेम म्हणजे काय, तर आपल्या दर महिन्याला येणारी मासिक पिरियडचा प्रॉब्लेम. तर त्या काही स्त्रियांना मासिक धर्म जास्त जातो, तर काही स्त्रियांना कमी जातो, तर काही स्त्रियांना असा रेग्युलर होत नाही. तर त्याच्यामधला आपण जो प्रॉब्लेम बघणार आहोत तो रेग्युलरिटी. तर काही स्त्रियांना मासिक पिरियड हे रेग्युलर येत नाही, त्याच्यामध्ये गॅप असतो 8 दिवसाचा, 15 दिवसाचा, तर कोणाकोणाला एका महिन्याचा, कोणाला 2 महिन्याचा, कोणाकोणाला 3 महिन्याचा सुद्धा असतो. आणि स्पेशली जे मुली आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आढळून येतो आणि स्त्रियांमध्ये सुद्धा 15-1 दिवसाचा असा गॅप आपला आढळून येतो. स्त्रियांमध्ये सुद्धा 15 दिवसाचा, एका महिन्याचा गॅप कधी कधी होतो. जेव्हा अशा प्रकारचा गॅप वगैरे होतो तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो किंवा आपलं टेन्शन जास्त वाढते. आणि त्याचे कारण हेच आहेत की सगळ्यात मुख्य कारण म्हणजे वाढता ताण, खानपानाकडे दुर्लक्ष, हार्मोन्स इम्बॅलेन्स किंवा हिमोग्लोबिनची कमी, असे काही कारण आहेत त्याच्यामधले. असे काही कारण आहेत त्याच्यामुळे ह्या गोष्टी इम्बॅलेन्स होतात किंवा त्याच्यामध्ये रेग्युलरिटी राहत नाही किंवा प्रमाणात अशा गोष्टी होत असतात आणि त्या गोष्टीचा त्रास आपल्याला ऑब्व्हियसली होतो. आणि मग आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरकडून खूप साऱ्या मेडिसिन्स घेतो आणि ते मेडिसिन्स घेतल्यानंतर आपल्याला त्याची सवय पडते किंवा त्याचे काही नंतर जे साईड इफेक्ट असतात ते सुद्धा वाढतात. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे, म्हणून त्यासाठी मी तुम्हाला खूप मस्त आणि चांगला असा घरेलू उपाय म्हटल्यापेक्षा माझ्या अनुभवातून जे मी माझ्या डेली रुटीनमध्ये, जे मी माझ्या लाईफमध्ये किंवा जे मी उपाय करते आणि ज्याच्यामुळे खरंच खूप जणांना फायदा झाला, ज्यांना ज्यांना माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा इतर ज्यांनी मला कोणी अशा प्रकारचे प्रॉब्लेम सांगितले आणि त्यांना जेव्हा मी अशा गोष्टी सांगितल्या त्यांना खूप जास्त मस्त फायदा झाला. आणि असं वाटलं मला की ही गोष्ट तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी, कारण की ही प्रॉब्लेम प्रत्येक स्त्रीला होणारी आहे, त्याच्यामध्ये मुली असो या स्त्रिया असो, मुलींमध्ये जास्त प्रमाणात हे प्रमाण वाढलेलं आहे. कारण की मुलींचं जे रुटीन आहे किंवा जे दिनचर्या झालेलं आहे, कॉलेज टाईम, ताण तणाव, अभ्यासाचा तणाव किंवा खानपान व्यवस्थित नाही किंवा शरीराकडे दुर्लक्ष, आराम न करणं, मोबाईल वगैरे या सगळ्या गोष्टीमुळे हार्मोन इम्बॅलन्स होतं, हिमोग्लोबिन कमी होतं, खानपानाकडे दुर्लक्ष असल्यामुळे ऑब्व्हियसली सगळ्या गोष्टी डिस्टर्ब होऊन जातात आणि त्याच्यामुळे हे प्रॉब्लेमसुद्धा मुलींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि त्याच्यामुळे त्यांनासुद्धा हा त्रास होतो. मग ते इझिली या गोष्टी करण्यासाठी डॉक्टरकडे जातात किंवा गोळ्या घेऊन येतात आणि ते घेतात आणि नंतर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. तर हे गोष्टी पुढे चालून अशाच होत राहतात आणि अशा झाल्यानंतर त्यांना पुढे चालून मोठे मोठे प्रॉब्लेमसुद्धा होतात. मग त्याच्यामध्ये मॅटर्निटीचे प्रॉब्लेम असो, प्रेग्नेन्सीमध्ये काही प्रॉब्लेम असो, तर ह्या गोष्टी अशा वाढत जातात. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीने जर तुमचे मोठे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी डेली रुटीनमध्ये करणं खूप आवश्यक असतं. आणि त्यासाठी मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते एकदम छोटे हलके फुलकेसे आहेत आणि त्यांना तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. 100% त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. तर तेच मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि ती गोष्ट म्हणजे काय आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर चला मी पटकन सांगते. मासिक पिरियड आपली व्यवस्थित झाले पाहिजे किंवा ते लवकरात लवकर चांगल्या सर्व प्रॉब्लेम क्युअर झाल्या पाहिजे यासाठी आपण कधीकधी प्रयत्नशील असतो, कधीकधी दुर्लक्ष करतो, पण याच्यामुळे नंतरचे जे प्रॉब्लेम्स होतात ते सुद्धा आपल्याला फेस करावे लागतात. तर हे तुम्हाला करावे लागणार नाही हे जर छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही केल्या तर. तर चला आता पटकन सांगतो, जर तुम्हाला अशा प्रकारची प्रॉब्लेम जर येत असेल किंवा महिन्याचं जे मासिक पिरियड असतात त्याच्यामध्ये जर गॅप पडला असेल 15 दिवसाचा, एका महिन्याचा, तर त्यासाठी काय करावं? तर त्याचा पिरियड असा इरेग्युलर झाला असेल तर त्यासाठी तुम्हाला काहीच नाही, सकाळी उठून अनुसीपोटी एका ग्लास पाण्यामध्ये अर्धा चम्मच हळदीचा टाकायचा आहे, छान मस्त ते घोळून घ्यायचं आहे, कोमट पाणी घ्यायचं आहे आणि ते अनुसीपोटी प्यायचं आहे. असं जर तुम्ही 1 किंवा 2 दिवस जरी केले तर तुम्हाला लवकर चटकन त्याचा फायदा होईल आणि तुमची जे स्टॉप झालेली मासिक पिरियड आहेत किंवा जो गॅप झालेला आहे तो पटकन दूर होऊन तुम्हाला मासिक पिरियड येऊन जातील आणि तुमची ती प्रॉब्लेम पटकन सॉल्व्ह होऊन जाईल. जर तुम्हाला याच्या नंतरसुद्धा काही फरक पडत नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त 2 दिवस नंतर आणखी 1 दिवस घेऊ शकता. आणखी 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला याचा चांगला फायदा होऊन जाईल, कारण की ही मी ट्रिक वापरते आणि त्याचा मला प्रत्येक वेळा म्हणजे नेहमीच फायदा होतो. कारण माझ्यामध्ये सुद्धा हिमोग्लोबिनची कमी असल्यामुळे, हिमोग्लोबिनची कमी आजकाल आपल्या इंडियातल्या सगळ्या स्त्रियांमध्ये तुम्हाला आढळणार आहे. 10च्या वर 11च्या वर इंडियन स्त्रीमध्ये हिमोग्लोबिन तुम्हाला दिसणारच नाही, कारण की त्याचं कारण हेच की खानपानकडे दुर्लक्ष आणि बाकीचा वाढता तणाव, स्वतःकडे आपण दुर्लक्ष करतो, घरातलं काम करतो, सगळ्या गोष्टी करतो पण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. त्याच्यामुळे आपले रक्ताची कमी होणे किंवा जे आपले मासिक पिरियड असतात ते जेव्हा येतात तेव्हा घ्यायच्या काळजी आपण घेत नाही. त्यावरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे की ज्याच्यामुळे तुमच्या शरीराची झीज होणार नाही आणि मासिक पाळीमध्ये कोणकोणती काळजी घ्यायची की ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातलं जे पण काही खनिजे असतील किंवा काही झीज होते ते होणार नाही, याच्यावरसुद्धा मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे.
कारण की मला आवडेल अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला. ही माझ्या अनुभवातली गोष्ट आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली आणि माझे जेवढे पण व्हिडिओ असतात ते माझ्या अनुभवातून गेलेले असतात, माझे अनुभवच मी तुमच्यासोबत शेअर करते, त्याचा मला फायदा होतो. तर याचा फायदासुद्धा तुम्हाला नक्की नक्की होईल. आणि सेकंड गोष्ट, खूप स्त्रिया त्यांच्या घरी पूजापाठ असते म्हणून त्यांचं मासिक धर्म त्या वेळेवर आला नाही पाहिजे म्हणून ते गोळ्या वगैरे काही बाकीचे उपाय करतात. त्याच्यामुळे काय होतं की आपली जी सायकल असते ना ती डिस्टर्ब होऊन जाते आणि त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम फेस करावे लागू शकतात. त्याच्यामुळे हे अशा गोष्टी कधीच करू नका. जे नॅचरल असतात, जे नॅचरल प्रोसेस असतात त्याच्यामध्ये अडथळा बिलकुल आणायचा नाही. नॅचरल सायकलमध्ये, नैसर्गिक सायकलमध्ये मनाने आपण कधीच अडथळा आणायचा नाही, त्याला थांबवायचं किंवा डिले करायचं किंवा पुढे लोटायचं अशा गोष्टी तुम्ही चुकूनसुद्धा करू नका. आणि जर अशा प्रकारच्या प्रॉब्लेम नेहमी होत असतील आणि तुम्ही गोळ्या वगैरे घेता, खूप सारे उपाय करता तरीसुद्धा होत नसेल तर आज मी तुम्हाला जो हा उपाय सांगितला तो तर तुम्ही कराच, हळदीचा पाण्याचा. त्याच्यानंतर ज्या दिवशी तुम्ही हळदीचं पाणी वगैरे घेता त्या दिवशी जर जमलंच तर टमाटर, काकडी आणि पालक याचा सॅलेड, याचा सलाद करून तुम्ही जेवण नाश्त्याच्या आधी घ्या. असं जर तुम्ही 1 ते 2 दिवस केलं तर तुम्हाला हमखास 100% फायदा होईल. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगाल की याचा आम्हाला 2 दिवसात नाही एका दिवसातच फायदा झाला. ज्यांना कोणाला खूप जास्त प्रॉब्लेम असेल त्याला जास्त 2 दिवस लागतील आणि ज्यांना जे नेहमी होतं 15 दिवसाचा किंवा 8 दिवसाचा गॅप त्याचा एका दिवसामध्येच तुम्हाला याचा फायदा होईल. जर तुम्ही हळदीचं पाणी आणि टमाटर, काकडी आणि पालकाचा जो सलाद मी सांगितला आहे तो जर घेतला तुम्ही नाश्त्यामध्ये आणि सकाळी हळदीचं पाणी घेतलं त्याचा हमखास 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 तुम्हाला फायदा होणार आहे. कारण की मी नेहमी अशा गोष्टी करते, याचा मला खूप जास्त फायदा होते. आणि हे गोष्टी केल्यामुळे तुमच्या शरीरातलं हिमोग्लोबिन आणि रक्त तर वाढणारच आहे आणि तुमच्या शरीरात जे बी काही छोट्या मोठ्या इम्प्युरिटी आहेत ते सुद्धा कमी होऊन तुमचं जे मासिक पिरियड आहे ते छान प्रकारे योग्य मोकळे जातील आणि तुम्हाला पोटदुखी किंवा बाकीच्या गोष्टीसुद्धा होणार नाही. जे त्रास तुम्हाला मासिक पिरियडमध्ये होत असतात ते त्राससुद्धा तुम्हाला होणार नाही. तर हा आजचा अनुभव किंवा हे आजची टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केली. हे शेअर करताना मला खरंच खूप आनंद होत आहे, कारण की याचा फायदासुद्धा तुम्हाला नक्कीच भेटणार आहे असं मला माहीतच आहे. काही जणांना खूप मोठा प्रॉब्लेम असतात, 2-2 3-3 महिन्याचासुद्धा गॅप पडतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी तर करतच आहात, त्याच्यामध्ये छोटे मोठे काही व्यायामसुद्धा असतात. छोटे मोठे व्यायाम म्हटलं की तुम्हाला डोक्याला ताण पडायला लागतात, काही एवढा मोठा योगा आसन हे त्या गोष्टीसुद्धा कराव्या लागेल, पण असं काही नाही. फक्त तुम्हाला 10 ते 15 रोज अशा 1-2 दिवस तुम्हाला उठक बठक काढायच्या आहेत. जसे तुम्ही शाळेमध्ये कान धरून असं खाली अप डाऊन अप डाऊन करायचं तसं करायचं आहे तुम्हाला 10 ते 15 वेळा, जास्त काही करायचं नाही आहे. आणखी दुसरे काही छोटे मोठे आहेत त्याचे आसनं, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ नक्की बनवेल. पण ह्या जर 3 गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या, हळदीचं पाणी, सॅलेड आणि हे उठक बैठक ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर अगदी 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला 100% फायदा होणार आहे. त्याचं रिझल्ट तुम्हाला मिळणारच आहे. त्यासाठी तुम्हाला जास्तीच्या गोळ्या खाव्या लागणार नाही, जास्तीचे उलटे सुलटे उपायसुद्धा तुम्ही करणार नाही, डॉक्टरकडे तुम्हाला जावं लागणार नाही. तुमचे जे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत त्या गोष्टीच्या संबंधित ते सुद्धा क्युअर होणार आहेत. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटलाच असेल, कारण की हा प्रत्येक स्त्रीला होणारी ही प्रॉब्लेम आहे आणि या प्रॉब्लेममधून प्रत्येक स्त्रीला निघावंसं वाटतं. आणि अशा प्रकारच्या जर सोपी सरळ उपाय जर तुम्हाला भेटले आणि त्यातून खरंच तुम्हाला फायदा झाला तर खरंच खूप चांगलं वाटतं. आणि तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यातली सांगितलेली टिप्स तुम्हाला आवडली असेल, याचा तुम्हाला फायदा नक्कीच होणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत ज्यांना कोणाला अशा प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. आणि हो, चॅनलवर आता तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. मी अशाच प्रकारच्या छान छान माझ्या अनुभवातून गेलेल्या छान छान गोष्टी, छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. जे आपल्या डेली रुटीनच्या संबंधित असतात किंवा आपल्या डेली लाईफमध्ये जे छोटे मोठे प्रॉब्लेम असतात त्याच्या रिलेटेड असतात, तर तशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. कमेंट करूनसुद्धा सांगा की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे, कशा प्रकारच्या तुमच्या छोट्या मोठ्या डेली रुटीनमध्ये प्रॉब्लेम आहेत आणि त्याचं सोल्युशन तुम्हाला पाहिजे आहे. जर मला ते मिळालं तर मी नक्की माझ्या अनुभवातून गेलेलं असेल तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर चला गाईज, हा आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच युजफुल टिप्ससोबत किंवा अशा युजफुल ज्या गोष्टी ती तुम्हाला मला फायद्याच्या ठरतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.